नमस्कार मंडळी, कोकण आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज बँगलोर टूरचा आहे दुसरा दिवस, डे टूमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मी. आणि आता आपण रूममध्ये आहोत, तुम्ही बघू शकता. सकाळी मॉर्निंग आपली लवकर झाली होती, आपण लवकर फ्रेश वगैरे झालो, अंघोळ केली, त्यानंतर आपण ब्रेकफास्टला गेलो होतो, ब्रेकफास्ट केला, ब्रेकफास्ट करून आलो, फ्रेश वगैरे झालो आणि पुन्हा आपण रेडी झालो आहे. आणि आत्ता आपण बाहेर फिरण्यासाठी रेडी झालो आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण रेडी झालो, आता जाऊया. खाली बसेस उभ्या आहेत. आणि आज आपल्याला काल तर आपण म्हैसूर पॅलेस फिरलोच, म्हैसूर पॅलेसचा रात्रीचा नाईट शोसुद्धा बघितला, लाईट शो. आणि आत्ता आपण म्हैसूरमध्ये आणखी काही प्लेसेस आहेत ते आपण फिरूया. आता बघूया कोणत्या कोणत्या प्लेसेसवर आपल्याला जायचं आहे आणि खाली गेल्यानंतर समजेलच पहिली कोणती प्लेस आहे. सो आपण खाली जाऊया आणि बघूया कोणते प्लेसेस आपल्याला फिरायचे आहेत. चला आता जाऊया. आणि बघू शकता हा हॉटेल काल दाखवल्याप्रमाणे या हॉटेलला आपण स्टे करतोय. आणि इकडे सगळा पब्लिक आपला आहे. आणि आता निघालेत सगळे, आपल्या बसेस पण रेडी आहेत तिकडे मागे बघू शकतात, तीन बसेस आहेत आपल्या. आणि आता निघालो तर जाऊया म्हैसूरमध्ये आणखी काही प्लेसेस आहेत ते आपण फिरू. चला जाऊया तिकडे. आणि आता इकडे उतरलोय, बसने आलो आपल्या हॉटेलमधून. इकडे प्राणी संग्रहालयामध्ये चाललोय, झू मध्ये चाललोय म्हैसूरच्या. आणि तिकडे आता जाऊया. इकडे उतरलोय, सगळ्या माणसं पण इकडे आहेत. आता जाऊया आपण तिकडे. एंट्री कुठे आहे नक्की आता शोधाशोध चालू आहे. इकडे आहे एंट्री, त्या साईडला एक्झिट आहे, त्या साईडला एंट्री आहे. हा पूर्ण पार्किंग प्लेस आहे. आपल्या बसेस तिकडे पार्किंग आहेत आणि आपण आता इकडे चाललोय.
बघू शकता एंट्री आहे. आणि आता एंट्री झाल्या आतमध्ये आपली, इथून खाली जायचं आहे आता. फुल चेकिंग होते इकडे. एक बाहेरचं खायचं वगैरे अलाउड नाही आहे. एक मोटिव्ह चांगला आहे, कचरा वगैरे होणार नाही याचा, कारण इकडे स्वच्छता आपण बघतोय. ते बाबा आहेत. आता जाऊया पटकन आपण.
Ninety seven, ninety eight, ninety nine.
फुल चेकिंग असतं इकडे, म्हणजे आपण बाहेरचं खायचं तर नाहीच आणू शकत. मोठा झू आहे इकडे, त्याचा मॅप दिलेला आहे, बघू शकता. हा पूर्णपणे मॅप आहे त्याचा. हा पक्ष्यांचा पॅसेज आहे. इकडे तर बघू शकता खूप सारे आहेत. हे पोपट आहेत, मिनी पोपट, लव बर्ड बघू शकता. मोठा पॅसेज आहे त्यांच्यासाठी. आणि इकडे मोरांसाठी पॅसेज. इकडे बघू शकता आऊल आहे, पण ते आता झोपले, इथेच आहे. पण आता पुढे जाऊ शकता. ब्रान आऊल. खूप सारे पक्षी आहेत, खूप सारे बघू शकता, रंगीबेरंगी. हे व्हाईट पिकॉक, पांढरा मोर, व्हाईट कलर मध्ये बघू शकता.
पांढरा मोर तो बाई तिथे एक आहे. ह्याच्यात काय आहे?
अनेक प्रकारचे पक्षी आहेत इकडे. इथे पण एक हा मोरांसाठीचा पॅसेज आहे. आणि इकडे मोर बघू शकता आतमध्ये.
हे आश्रीची बहीण आहे.
आणि हा वरती तो बदकांचाच प्रकार आहे, इकडे लिहिला आहे शेड शेलडक. आणि खूप साऱ्या प्रकारचे पक्षी आहेत आपण बघतो इकडे. आणि एक इकडची वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे इकडे स्वच्छता, स्वच्छतेला एवढी प्राधान्य दिलं जातं ना, म्हणजे आपण सेल्फी स्टिक आणली होती, म्हणजे आपला जो कॅमेऱ्याचा स्टँड होता तो होता, पण त्याने अलाउड केलं नाही आतमध्ये. त्यानंतरला खायच्या वगैरे गोष्टी असतील तर सगळ्यांच्या सगळे रिटर्न द्यायला लावल्या. हे खूप वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे आणि चांगली सुद्धा गोष्ट आहे ती. बघू शकता जबरदस्त पक्षी, ईगल वरती बसले. इकडे पोपटांचे प्रकार आहेत, खूप मोठा आहे. ह्या पक्ष्यांचाच पॅसेज एवढा मोठा बघतोय ना मी, झू कितका मोठा असेल बघू शकता. हा केवढा मोठा पोपट आहे बघू शकता वरती, मोरा एवढा पोपट आहे. हा दुसरा प्रकार ब्ल्यू गोल्ड. आता इथपर्यंत पक्ष्यांचा पॅसेज होता आणि त्याच्यात पोपटांचे प्रकार एवढे बघितले ना मी, म्हणजे जवळजवळ खूप सारे खूप सारे प्रकार होते. आणि आता पुढे चाललोय आपण, आता बघूया आणखी काय बघायला मिळतं. इथे खूप सारे प्राणी आहेत. एकदा इंडियन लेपर्ड दोन दोन बसलेत, दोन्ही साईड साईडला बसलेत. आणि हे खरे आहेत तो बावले नाहीत, बघू शकता. वाघ बघितलं आपण, इंडियन टायगर एवढा मोठा आहे तो. आता फिरताय सारखा इकडे, खालीच आहे इथे तो बघा तिकडे दिसतोय, बघू शकता.
हा बोला, येते आता येते.
आणि इकडे आता सिंह आणि सिंहनी बघायला मिळाले आपल्याला दोन्ही याच्यामध्ये कॉटेजमध्ये. एवढा मोठा सिंह आहे इकडे. आणि की काय काय बघायला मिळेल.
आता इकडे चाललोय बॅक साईडला. इकडे मला वाटतं माकडांसाठी पॅसेज आहे, कारण इकडे बघा दगडामध्ये कोरलेले आहेत.
हैदराबादच्या नंतर म्हैसूर उटी लागली होती. त्याच्यानंतर अं, म्हैसूर उटीच्या नंतर लॉकडाऊन आला ना. ती ती का एकच.
हम्म.
बांबू ठेवली ते बांबू मग एक एक कापून त्याला घालत असतील ना खायला.
हम्म. माकडांचे खूप सारे प्रकार आहेत, त्यातलाच एक हा इकडे आहे. थांबा झूम करून दाखवतो, बघू शकता इथे बसले दोघ जण. आणि इकडे कोण आहेत? इकडे त्यांना झुला वगैरे लावलेला आहे. हे इंटेलिजंट प्राणी आहेत बहुतेक, सगळं आहे यांच्यासाठी. झुळा लावलेला आहे. हा इकडे कोपऱ्यात बसलाय गोरिल्ला, त्याला माहिती आहे, त्याला बघायला आम्ही आलोय, म्हणून मुद्दाम जाऊन बसलाय तिकडे. बघू शकता हे खूप इंटेलिजंट असतात आणि त्यांच्यासाठी पूर्ण सेटअप तयार केलेला बघू शकता. हे झुला वगैरे आहे आणि त्यांना राहायला तिकडे केव तयार केलेले आहे. तिकडे चालत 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 चाललाय, त्या कोपऱ्यात बघू शकता. हा धावला. हा आणि इकडे अजून एक माकडांचा प्रकार आहे, ते बघा कसे बसलेत, काहीतरी सांगताय एकमेकाच्या कानात. <laughs> जर्मनी मॉन्स्टर मधून आणलेले आहेत इंडिया म्हैसूरमध्ये. आणखी काय आहे पुढे? खूप मोठा तीन किलोमीटरचा हा, म्हणजे पायी चालायला लागतं तीन किलोमीटर. इकडे आणखी एक गोरिल्ला इथे बघू शकता बसलाय आतमध्ये, खातोय काहीतरी आरामात बसून. हा पण खूप मोठा पॅसेज आहे आतमध्ये. आणि इकडे पण गोरिल्लाच आहेत, बघू शकता. सिंगल सिंगल पॅसेज मध्ये ठेवलेले आहेत. इकडे बघू शकता जवळ आलाय, केवढा मोठा आता जवळून बघू शकता.
कोणाला ऐकत नाही.
കൈ മടക്കിയിട്ട് നടക്കണം.
आतापर्यंत खूप सारा पॅसेज झालाय बघून, अर्ध्यातला अर्धा पण बघितलाय. तरी अजून दीड किलोमीटर बाकी आहे, म्हणजे एवढं चालायला लागतंय. अजून काय बाकी? अरे लेपर्ड एवढा बाजूने चाललाय बघा, इंडियन लेपर्ड, रफ्तार का किंग. इकडे बघू शकता, इतक्या जवळून बघायला भेटतंय. हात जर जंगलात समोर आला तर आपला काय होईल. Now we are here, म्हणजे आपण आता इकडे आहोत. आणि ते बघू शकता अर्धाच बघून झालं, एवढा पॅसेज बघून झालेला आहे आणि आता इथून एवढा अजून बाकी आहे. सो आता आपण जाऊया पुढे. आणि आता आपण झेब्रा बघायला चाललोय. इकडे झेब्रा आहेत, लांब आहेत पण आपण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू. आणि जवळच आहेत, बघू शकता
रुक, देखते हैं बाद में, मैनिफेस्ट करते हैं फिर से।
तब तो उठना उड़ रहा है, उड़ नहीं रहा।
खूप सारे आहेत तिकडे पण आहे. आणि आता पुढे जाऊया, झेब्रा बघून झालाय. आणि इकडे हे माकडांचेच प्रकार आहेत, वरती बसले, इतके काय क्लिअर दिसणार नाही, खूप लांब आहेत ते. चिंपांझी टाईपमध्ये तो बघा कसा उत- उतरतोय. हा स्टंट जबरदस्त. अरे मी तुम्हाला दीड किलोमीटर सांगितलं, पण अजून टू पॉईंट वन किलोमीटर म्हणजे दोन किलोमीटर आणि आणखी शंभर मीटर बाकी आहे. म्हणजे किती टोटल किलोमीटर आहे आतापर्यंत, किती चाललो आहे. खूप मोठा झू आहे हा. अस्वल अस्वल बघायला मिळते, ब्राऊन बियर. आणि चार चार आहेत. Look at this. अजून खूप सारे आपल्याला प्राणी कॅप्चर करायचे आहेत, त्याच्यामुळे आपण इतकी मोठी मोठी व्हिडिओ घेत नाही आहोत. तर थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण अजून दोन किलोमीटर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे दोन किलोमीटर अजून बाकी आहे, म्हणजे खूप सारे प्राणी असतील तेवढ्या ह्याच्यामध्ये. सो आता बघूया आपण, जर कंटिन्यू फिरतोय इकडे तिकडे.
कोल्ह्यासारखा चतुर प्राणी नाही.
इंडियन ग्रे वॉल्फ म्हणजे आपल्या इंडियामध्ये सापडले जाणारे कोल्हे बघू शकता,
कोल्हे भरपूर आहेत ना आपल्या इकडे राजकारण.
कोल्हे आहेत.
तुझ्या पायाला सगळा हे झाला.
बघू शकता इकडे तिकडे आहेत, खूप सारे आहेत. इकडे हरणी आहेत, बघू शकता किती तरे आहेत तिकडे. इकडे सांबर बघू शकता, गवत टाकलंय त्यांना खायला.
यस.
तो सध्या निद्रेत आहे, झोपलाय. आता बघितलं आपण हायना प्राणी, म्हणजे कुत्र्यासारखा असतो, डेंजर असतो तो पण. आता अजून पुढे चाललोय, खूप बघण्यासारखं आहे आणि एवढं जबरदस्त हे केलं त्यांनी, हॅट्स ऑफ खरंच. इकडे काय, इकडे बघू शकता हरणीचाच प्रकार आहे छोट्यातला, पण त्यांच्या शिंगांवरती पण केस आहेत. इकडे खाली पण आहे रानरेडा.
आई खा बघा, इथे बसला बघ.
तो इथे बघा एक तिथे बसलाय, झोपलाय एक.
म्हशीसारखा वास येतोय. तिकडे पण येते. आणि हे दिसतात पण वेगळेच ना, असं शेप नाही हो म्हशीसारखं.
इकडे हत्ती, मोठे मोठे हत्ती आहेत बघू शकता. इकडे दोन दिसत आहेत, तिकडे पाणी पितोय एक. हे मोठ्यातले हत्ती आहेत, केवढे मोठे सुळे बघा त्याचे केवढे मोठे आहेत. इकडे बघू शकता हे नीळ गाई आहेत, खूप सारे आहेत एका ठिकाणी. इकडे खूप आहे बघू शकता, असे मस्त पोज देऊन उभे आहेत.
बिलात ना आला आहे.
त्याला बघ काय वाटतंय मी कोण.
आरशातून बघतोय.
ते उन्हात बसलेत, छान ऊन शेकतेत चौघ जण. बाकी सगळे तिकडे आहेत, खेळतेत. इकडे बघू शकता अस्वल झोपल्यावर झोपलंय आतमध्ये. एक तिकडे खाली होता, आता तो दिसणार नाही, त्या साईडला गेला, तिकडून बघू आपण. हा मस्तपैकी आराम करतोय. हा इकडे खाली होता, आता पायऱ्याने वरती गेलाय.
त्यांना झुला पण ठेवलाय बघ.
आणि वरती बघा वटवाघूळ आहेत भरपूर सारे, पूर्ण झाडं भरली आहेत. आणि हस्तकला बघू शकता,
वास सुटला सुगंधी एकदम. चौदा हजार, चौदा हजार, पंधरा हजार. चांगले असले तर घ्या. सोळाशे पंधराशे वगैरे.
यांची किंमत बघा, एक पुतळा सोळाशे सतराशे पर्यंत आहे.
ಏಳ್ನೂರ ಇಪ್ಪತ್ತೊಂಬತ್ತು ಚಿಕ್ಕದು ಇದೆ ನೋಡಿ, ಐನೂರ ತೊಂಬತ್ತೊಂಬತ್ತು.
Tradition of Karnataka.
इकडे म्हैसूर सँडल बघूया आपल्याला काय घेता येईल का. सुगंध तर खूप छान येतोय. फाय हंड्रेडला सांगतोय, पाचशेला आणि थ्री हंड्रेड. इंडियन रायनोज बघू शकता कसला आहे तो. हो का इकडे या कोपऱ्यात फुरसा काचेमध्ये झोपलेत त्यांच्या घरामध्ये. आणि आणखी पुढे ही स्पीसीज बघू शकता तुम्ही, लाईटीवर कसा आहे बघा, फ्लाइंग स्नेक. इकडे पण, इकडे वरती आहे. हा कोणता आहे? पाय कॉमन क्रेट. हा केवढा आहे बघू शकता आतमध्ये. हा कोबरा आहे, स्पेक्टिकल कोबरा, आपल्या स्पेक्टिकल कोबरा आतमध्ये बसलेत कसे छानपैकी. ग्रीन वाईन स्नेक, सापटोळी, आपल्याकडे सापटोळी म्हणतात. खूप लांब लचक असते. आणि इकडे बघा दोन आहेत, इकडे पण आहे, इकडे आहे, इकडे मेन टाकलेले आहे खाली. आणि हा इकडे झाडावरती पण बसलाय.
Pit viper, Malabari pit viper आहे हा, वर आपण बघितला तो. त्यानंतरला इकडे कुठे, इकडे तिकडे बॅक साईडला एकदम कोपऱ्यात. आणि आणखी पुढे चाललोय आपण. इकडे पण स्पेक्टिकल कोबरा आहेत, याच्यामध्ये येतोय तो आतमध्ये. दोन आहेत I think. केवढा मोठा आहे बघ, दोन आहेत त्याच्यामध्ये. आणि आता पुढे चाललोय. बोय इकडे कुठे दिसत नाहीये. मी वर चेक करतोय, पण इकडे खाली बघू शकता, इकडे कसं मातीत लपलाय. आणखी पुढे चाललोय आपण. इकडे बघू शकता काचेमध्ये दोन दोन आहेत. Rat snake, rat snake I think Dhaman म्हणतात आपल्याकडे. आणि हा wolf snake, Indian wolf snake, पण इथे दिसत नाही आहे मला कुठे. लपलाय बहुतेक आतमध्ये याच्यामध्ये, कारण दिसत तर नाहीये. पुढे चाललोय. मलबारी पिट वायपर तो पण नाही दिसत आहे कुठे. हा इकडे आहे वरती आहे बघा पिट वायपर. आणि हा इकडे आहे, हा कोणता आहे? किल बॅक. चला आता पुढे जाऊया त्या साईडला. हा वरून डोकावतोय बघा, बघा हा बघा बघा केवढा मोठा साप आहे. हा रॅट स्नेक आहे, तिकडे बघितला त्या स्पेसिस मधलाच आहे. आणि हा स्पेक्टिकल कोबरा हा मोठ्यातला आहे. तिकडे आपण बघितलं ते छोटे छोटे होते, पण हा मोठा आहे खूप. आणि हा कॉ कॉमन रॅट स्नेक हा पण खूप मोठा आहे, बघू शकता. आणि इकडे कुठे दिसतोय हा बघा, या साईडला आहे. हा पण खूप मोठा आहे, पण तो वरती आहे. पण हा स्पेक्टिकल कोबरा आहे, चुकून वरून जर आला ना तर आपला काम पच्चीस. आता रॉक पायथन बघू शकता केवढा मोठा आहे. रॅट स्नेक खूप आहे तिकडे, बघू शकता. ह्या एरियातच केवढे आहेत, खूप सारे आहेत. आपण रॅट स्नेकच आहेत इकडे, ह्याच्यामध्ये पण ठेवलेले आहेत. तिकडे कोपऱ्यात पण बघू शकता भरपूर सारे आहेत.
आहे
इकडे बघू शकता रसल वायपर.
जोगेटा जोगेटा.
आतमध्ये आहे.
ಏ ಹಾವದ
आपण रसल वायपरच आहे, तिकडे आहे कोपऱ्यात.
ದಿವಾನ್ ತೆಗಿತದ ಬರ್ಲಿ ನೋಡು.
खूप साऱ्या सापांच्या स्पीसीज आपल्याला बघायला मिळत आहेत. आणखी आहेत, एवढे बघून पण आणखी आहेत बाकी.
तो बघा, वरती बघितला तो वरती आहे तो.
अल्बिनो रॉक पायथन, व्हाईट कलरचा पायथन आहे, बघू शकता. तिकडे अजगर कोपऱ्यामध्ये आहे वरती, व्हाईट कलरमध्ये. आणि आता पुढे चाललोय, इकडे काय बघायला मिळतंय? रॉक पायथनच आहे पण तो दिसत नाहीये कुठे, तो तिकडे कोपऱ्यात आहे. ते एवढं काय मॅच होत आहे कलर त्याचा. आपण खूप मोठा आहे. जाऊया आणखी पुढे. याच्यामध्ये ग्रीन अॅनाकोंडा आहे, मोठा आहे खूप, तिकडे आतमध्ये आहे. हा बघू शकता कसा वेळटा घालून बसलेला आहे. आणि आता स्नेकचा जो काही दृश्य होता तो एवढं संपलेला आहे. एवढे स्नेकच्या स्पीसीज आपण बघितल्यात, खूप साऱ्या स्पीसीज होत्या आणि खूप सारे साप होते इकडे, तर ते बघायला मिळालेत आपल्याला. आणि आता आपण पुढे चाललोय, इकडे आणखी काय बघायला मिळते बघूया, कारण आता बहुतेक बहुतेक तर झालंय, नव्वद टक्के झाले, दहा टक्के बाकी आहेत, आपण बघू आणि बाहेर जाऊया. इकडे हिप्पोज आहेत, इकडे बघू शकता आतमध्ये आहेत. आता जेवणाची वेळ झाली त्यांची, जेवता येत ते तिकडे. इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. आता जिराफ बघायला मिळतं आपल्याला. आणि झू फिरून आपलं पूर्ण झालेलं आहे. आता पुढे एक्झिट आहे, इकडे बघू शकता पुढे एक्झिट आहे. सो आता चाललोय आपण रिटर्न. आणि आता एक्झिट केलेलं आहे, आपण बाहेर आलेलो आहोत. झू इथे संपलेला आहे झूचा. आणि हा व्हिडिओ आपण काय करतोय, पार्ट पार्टमध्ये व्हिडिओ करतोय, कारण व्हिडिओज खूप मोठ्या मोठ्या होतील आणि तितक्या व्हिडिओज अपलोड व्हायला त्रास होईल, त्याच्यामुळे आपण पार्टमध्ये व्हिडिओ करतोय. हा पहिला पार्ट असेल आजच्या दिवसाचा, अजून सेकंड पार्ट बाकी आहे. सो हा पार्ट इथे एंड करतोय आपण. तर हा झूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आता डायरेक्ट पार्ट टूमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.